वाट पाहत आहेत, त्यांची चावी आपणाकडे आहे. चालू सामना झाल्यानंतर लगेचच होणारा सामना विंचवादेवी विरुद्ध काळेश्वरी, विंचवादेवी विरुद्ध काळेश्वरी यानंतर होणारा दुसऱ्या फेरीचा पहिला सामना आणि त्यानंतर होणारा दुसऱ्या फेरीचा दुसरा सामना विठ्ठलाळी विरुद्ध मसोबा क्रीडा मंडळ. या स्पर्धेतील पहिल्या फेरीचा शेवटचा सामना रंगतोय तो ज्युपिटर योद्धा विरुद्ध शिवशंभो क्रीडा मंडळ या दोन स्पर्धेमध्ये. थंडी वाढत चाललेली आहे तरी प्रेक्षक वर्ग या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी इथं दाखल झालेला आहे. आलेल्या सर्व कबड्डी क्रीडा रसिकांचं शिवशंभो क्रीडा मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. याच पटांगणावर दिनांक 18 फेब्रुवारी 2026 रोजी शिवतेज मित्रमंडळ यांच्या वतीने प्रीमियम लीग पर्व दुसरे याच ग्राउंडवर रंगणार आहे. तरी सर्व कबड्डी क्रीडा रसिकांनी याची नोंद घ्यायची आहे. तसेच दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी विठ्ठलाळी श्रीवर्धन येथे भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत, त्याचाही आपण आस्वाद घ्यायचा आहे.
पहिल्या गुणाचा मानकरी ठरतोय शिवशंभो. चढार जात आहे तो शिवशंभो संघाचा खेळाडू. शिवशंभोच्या दोन खेळाडूंना एक ऑफर आहे. सुंदर चौडा पक्कड अनिकेत आपल्या संघाला गुण मिळवून देतोय.
परेश कदम कुठे असतील तर इथे हृदेश केमनेक आपली वाट पाहत आहे, त्यांची चावी आपणाकडे आहे. परेश कदम.
सामना चालू झालाय आणि बक्षीस डिक्लेअर झालेत. सुमित वाणी यांनी जर का एका चढाईत दोन गडी बाद केले तर त्याच्यासाठी सुमित वाणी आपल्यासाठी खुशखबर आहे. एका चढाईत दोन गडी बाद केले तर एक अंड्याचा ट्रे आपल्याला दिला जाईल. दोन गडी बाद केले तर एक अंड्याचा ट्रे सुमित वाणी, सुमित काप यांच्याकडून दिला जाईल.
बघा इकडे सुमितसाठी बक्षीस लागलाय, तसंच अमोल खेराडेसाठी सुद्धा बक्षीस लागलाय. आपण एका चढाईत 3 गडी बाद केलात तर आपल्याला 12 अंडी दिली जातील राकेश केळसकर यांच्याकडून.
सागर वाणीकडनं
चढार गेलाय तो आकाश, तो टच करण्याचा प्रयत्न आणि त्यात यशस्वी होतो, एक गुण मिळवून देतो आपल्या संघाला.
अभिजितसाठी सुपर सुपर हिट केला नाही ते अंड्याचा ट्रे आहे विशाल डोरलेकर.
अभिषेक माळी चढाईवर गेलाय, त्याच्यासाठी खुशखबर आहे. आपण जर का एकाच चढाईत सुपर रेड केली तर विशाल ढोरलेकर यांच्याकडून एक अंड्याचा ट्रे.
अंड्याचा ट्रे.
बघा नुसती अंडीच लागतायत.
हा
खाणार कधी?
उकडू आम्ही पाठीमाग.
उद्या सोमवार आहे.
मंदारला एक पॉईंट लागला.
मंदार साखरेसाठी सुद्धा ऑफर आहे. आपण एकाच चढाईत एक गडी बाद केला तर एक डझन अंडी, सॉरी एक डझन केळी आणि मयूर बंगाल यांच्याकडून 100 रुपये. मंदार साखरे आपल्यासाठी खुशखबर आहे. केळी आहेत ते मयुरेश्वर मयेकर यांच्याकडून दिली जातील. बघा मंदार, आपण संधीचं सोनं करायचं आहे. चढा गेलाय तो अमोल, अमोलसाठी ऑफर आहे एका चढाईत.
तिकडे गेला ना सगळा स्टॉक संपला असेल ना.
अभिजित माळी यांनी जर का सुपर रेड केली तर पेंटर गँग यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस दिलं जाईल. सुंदर चढाई पुन्हा एकदा आकाशाची, एक गुणाची कमाई केले, गुण मिळालाय तो शिवशंभो संघाला. त्यांना प्रतिउत्तर अभिजित माळी.
दोन मारला.
संधीचं सोनं करायचं आहे आपल्याला, बक्षीस
अंड्याचा ट्रे आहे.
एक अंड्याचा ट्रे आणि पेंटर गँग यांच्याकडून आपल्याला 500 रुपयाचं बक्षीस. अभिजित बाद झालाय, त्यांना प्रतिउत्तर
सुमित गुरुवाला काय सुशांत
सूरज. आणि सुंदर पकड, मंदार आपल्या संघाला 2 गुणांची कमाई करून देतोय. सुपर टॅकलचे 2 गुण मिळाले ते ज्युपिटर योद्धा संघाला. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा दीपक गुरव. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का.
सर थोडा हे होता. अंडी गेली.
सर्व्हिसचा पॉईंट आहे. दीपक रिकामे असते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर. शिवशंभो संघाचा खेळाडू त्याच्या समोर आहे तो. 3चा डिपेंड, सुपर टॅकलची पुन्हा एकदा संधी आहे आणि पुन्हा एकदा 2 गुणांची कमाई करून दिले मंदारनी आपल्या संघासाठी. 2 वेळा लगातार टाइम अप घेतलाय तो ज्युपिटर योद्धा संघाने. खरोखर सुंदर खेळ आतापर्यंत दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळालं. खास करून मंदारचं कौतुक केलं जाईल तेवढं कमी आहे. परेश कदम आपल्या, परेश कर्णेकर आपल्यासाठी खुशखबर आहे. परेश कर्णेकर, आपण एका चढाईत 2 गडी बाद केलात तर विठ्ठलाई संघाकडून आपल्याला 1 डझन केळी दिली जातील.
2 पॉईंट अंदर 200 रुपये विशाल ठोरलेकर.
हॅलो
पैसे तर जमा करा पहिले.
मंदार साखरेंनी जो सुपर टॅकल केलंय त्यासाठी राकेश केळसकर यांच्याकडून एक बिग कोला.
चालू सामना झाल्यानंतर लगेचच होणारा सामना विंचवादेवी विरुद्ध काळेश्वरी. विंचवादेवी विरुद्ध काळेश्वरी दोन्ही संघाच्या कर्णधारांना सूचना, आपला संघ गणवेशासह ग्राउंडच्या बाहेर हजर ठेवायचा आहे.
चढायला गेला तो मंदार. Do or डायची चढाई आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का? एक गुण मिळवला तर आपल्याला बक्षीस आहे. पाहूया, 1 डझन केळी आहेत, 100 रुपये. परंतु प्रयत्न सफळ, चांगला प्रयत्न होता परंतु स्वतः बाद झालाय. हा बोल. मंदार साखरे यांनी जो 2 सुपर टॅकल केले त्यासाठी केशव माळी यांच्याकडून 100 रुपये जीपे केले जातील. पुन्हा एकदा सुपर टॅकलची संधी, पुन्हा एकदा सुपर टॅकल, सुंदर पकड पाहायला मिळते परेश कर्णेकर यांच्याकडून. मंदार नंतर आता परेश सुद्धा आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. परेश सुद्धा सांगतोय जर का मंदार करू शकतो तर मी नाही का करू शकत. अमोल कदम यांच्याकडून मंदारसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलंय. चढार गेलाय तो अमोल, अमोलच्या समोर आहे तो 5चा डिपेंड.
टेक्निकल पॉइंट मिळतोय तो शिवशंभो संघाला. त्यांना प्रत्युत्तर सूरज.
शिवशंभू सांगायला काय
4 विरुद्ध 1 अशी लढत आहे. सूरज
पॉईंट ज्युपिटरला भेटेल ना? नाही, तो त्याने हात
चढा गेलाय तर सूरज, सूरजच्या समोर आहे तो 4चा डिपेंड, 4 विरुद्ध 1. आतापर्यंत दबदबा निर्माण केला ज्युपिटर योद्धा या संघाने. 3 सुपर टॅकल करून दबदबा निर्माण केला या सामन्यात. प्रत्युत्तर परेश. 2 गुण मिळवले तर आपल्याला 1 डझन केळी विठ्ठल संघाकडनं दिली जातील.
शंभू वाणी 200 रुपये.
आणि बाद होतोय तो परेश. पुन्हा एकदा सुपर टॅकलची संधी आहे. पुन्हा एकदा सुपर टॅकलची संधी आहे ज्युपिटर योद्धा संघाकडे. आतापर्यंत 3 सुपर टॅकल केलेत. सामना विश्रांतीसाठी थांबलाय. सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे. विश्रांतीपर्यंतचा गुणफलक. चढावर जातोय तो शिवशंभो संघाचा खेळाडू, त्याच्या समोर आहे तो 3चा डिपेंड. सुपर टॅकलची संधी आहे. 1 गुणांची कमाई केली आपल्या संघासाठी. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अमोल. अमोलच्या समोर आहे तो. 7चा डिपेंड, 7 विरुद्ध 1 अशी लढत आहे. आणि सुंदर पक्कड, गुण मिळतोय तो शिवशंभो संघाला.
विमल लाव.
अशा तऱ्हेने ऑल आउट होतोय तो.
14.
सुंदर पक्कड पाहायला मिळते ते शिवशंभो संघाकडून. आपल्या घरच्या मैदानावर सुंदर खेळ करताना दिसत आहेत ते शिवशंभो क्रीडा मंडळाचे खेळाडू. चढार गेलाय तो आकाश, आकाशच्या समोर आहे तो. 6चा डिपेंड, 6 विरुद्ध 1, बोनस गुण ऑन आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. अजून शिवशंभो संघाचा कर्णधार स्वतः आधारस्तंभ अजून मैदानाच्या बाहेर आहे. एक गुणाची कमाई केली आकाशने आपल्या संघासाठी. त्याला प्रत्युत्तर मंदार. एका चढाईत जर का आपण गुण मिळवला तर आपल्याला आणि स्वतः बाद होतोय, गुण मिळतोय तो शिवशंभो संघाला. आता मात्र संघात स्थान मिळालंय. स्वतः आधारस्तंभ या सुंदर चढाई पाहायला मिळते सुशांत याची, परंतु रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर संदेश, संदेश जागडे त्याच्या समोर आहे तो. 7चा डिपेंड, 7 विरुद्ध 1 अशी लढत आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. आपल्या संघावर एक लोणाचा बोजा आहे, परंतु सुंदर पक्कड. पुन्हा एकदा प्रसाद आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर शिवशंभो संघाचा खेळाडू. सुपर टॅकलची पुन्हा संधी आहे. छान सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. संत गतीने खेळ करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर परेश. एकाच चढाईत 2 गडी बाद केले तर 1 डझन केळी. एक प्रयत्न चांगला होता, परंतु प्रसाद तेवढाच भक्कम असा डिफेंडर म्हणून काम करतोय. दोन्ही संघांना JP resort यांच्याकडून 100-100 रुपयाचं बक्षीस दोन्ही संघांना. चौथा सुपर टॅकल होईल का पाहूया. चौथा सुपर टॅकल केला JP resort यांच्याकडून दोन्ही संघांना शुभेच्छा आणि 100-100 रुपयाचं बक्षीस आलंय.
तुझ्याकडनं अभय माळीनी जो आता सुपर टॅकल केलाय त्यासाठी विजय बांद्रे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलंय. सुंदर पक्कड पाहायला मिळते. त्याला प्रत्युत्तर आकाश. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं जाहीर केलेत. गुणफलक 10-20. 10 गुण आहेत ते ज्युपिटर योद्धा आणि 20 गुण आहेत ते शिवशंभू. सुशांत गुरव यांच्यासाठी खुशखबर आहे. आपण एकाच चढाईत 2 गडी बाद केला तर आपल्याला
काय एक डझन केळी सुशांतला, बबलूला
1 डझन केळी दिली जातील. चढा गेला तो अमोल आणि सूरज आपल्या संघाला गुण मिळवून देते. स्वतः या मंडळाचा अध्यक्ष चढाईवर गेलेत. 1 विरुद्ध 1. आता मात्र 1 गुणाची कमाई केली आपल्या संघासाठी, परंतु 2 गुणांसाठी बक्षीस आहे. 3 गुण मिळालेत परंतु 2 गुण संघासाठी आहेत. टाइम अप घेतला आहे तो ज्युपिटर योद्धा संघाने. संघात थोडासा बदल.
चालू सामना झाल्यानंतर लगेचच चालू होणारा सामना विंचवादेवी विरुद्ध काळेश्री. विंचवादेवी विरुद्ध काळेश्री दोन्ही संघाच्या कर्णधारांना सूचना आहे, आपला संघ ग्राउंडच्या बाहेर हजर ठेवायचा आहे.
चढार गेलाय तो काप आणि अनिकेत पुन्हा एकदा आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. मगाशी जे 2 पकड केले प्रसाद गुरव यांनी, त्यासाठी साहिल पोरनाक यांच्याकडून किती 500. सुंदर पकड पुन्हा एकदा प्रसाद आपल्या संघासाठी. नक्कीच सुपर रेड झाली असती परंतु प्रसादने घेतलं आणि आपल्या संघाला गुण मिळवून दिलंय. प्रसादसाठी 500 रुपयाचं बक्षीस जीपे केले जातील. प्रसाद गुरव आपल्यासाठी 500 रुपये जीपे केले जातील साहिल पोरनाक यांच्याकडून सुंदर पक्कड केल्याबद्दल.
योगेश गुरव आणि राकेश गुरव कृपया व्यासपीठावर यायचं आहे. योगेश गुरव आणि राकेश गुरव
आणि सुंदर पक्कड,
आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे मंडळाने.
सुंदर पक्कड पाहायला मिळते. साहिल पोरनाक यांच्याकडून प्रसादसाठी 500 रुपयाचं बक्षीस जीपे केलं जाईल सुंदर पक्कड केल्याबद्दल. चढा गेला तो अभिजित रिकामे असता आपल्या तंबूत दाखल. चढार जाते बबलू, पुन्हा एकदा संधी आहे. एका चढाईत 2 गडी बाद करत तर 1 डझन केळी.
छान सुंदर लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. मंदार सुद्धा हार मानायला तयार नाही, आपल्याला पॉइंट मिळालाच पाहिजे असा उद्देश घेऊन खेळतोय बबलू. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं. चढावर जातोय संदेश, संदेशच्या समोर आहे तो. 6चा डिपेंड, 6 विरुद्ध 1 आणि पुन्हा एकदा एक गुण मिळवून देतोय केशव, आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. त्यांना प्रत्युत्तर सूरज. जरी सामना एकतर्फी चालू असला तरी ज्युपिटर योद्धा या संघाने या सामन्यात 4 सुपर टॅकल केलेत. चढावर गेलाय तो सूरज, संत गतीने खेळ करतोय. त्यांना प्रत्युत्तर मंदार. गडी मारल्याचा दावा करतोय, गडी मारल्याचा दावा करतोय मंदार, गडी मारल्याचा दावा करतोय. पाहूया यशस्वी होईल का? एक गुणाची कमाई केले. एक डझन केळी मयुरेश्वर मयेकर यांच्याकडून, मयूर बंगाल यांच्याकडून 100 रुपये मंदारसाठी. सुंदर पकड, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा मंदार. 5 आणि स्वतः बाद झालाय. सामना संपलाय, सामना जिंकलाय तो शिवशंभो क्रीडा मंडळ अ या संघाने.
चला लगेचच ताबा घ्यायचा आहे. विंचवादेवी विरुद्ध काळेश्वरी. आपण ताबडतोब ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना विंचवादेवी विरुद्ध काळेश्वरी.
मंदारसाठी बक्षीस आलंय मयूर बंगाल यांच्याकडून 100 रुपये, अमोल कदम यांच्याकडून 100 रुपये, केशव माळी यांच्याकडून 100 रुपये. हॅलो, हो, मंदार आपलं बक्षीस घेऊन जायचंय. मंदार आपलं बक्षीस घेऊन जायचंय. 100 रुपये जीपे केलेले आहेत, 100 रुपये कॅश. आणि मोबाईल घेऊन ये, स्कॅनर घेऊन ये, माझ्याजवळ 100 रुपये द्यायचे अमोल कदमचे. हो, आणि मयुरेश्वर मयेकर यांच्याकडून केळी उपलब्ध नसल्यामुळे 100 रुपये जीपे केलेत.
आता होणारा सामना विंचवादेवी विरुद्ध काळेश्वरी. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे.
अरुण शेठ कालेकर यांचं आगमन झालेले आहे. शिवशंभो क्रीडा नगरीमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे. अरुण शेठ कालेकर.
अक्षय पवार आपण कुठे असाल तर संपर्क साधायचा. अक्षय पवार.
हॅलो, कृपया ग्राउंडच्या समोर जी गाडी उभी आहे त्याच्या बाजूला उभे राहू नका कृपया, प्लीज.